आहो.
काय रे?
हे बघा मी काय आणलंय.
काय आहे?
ही रानभाजी आणले.
हा का? कोणती रानभाजी?
ही घोळाची भाजी आहे.
घोळाची भाजी आहे का? चांगली आहे भाजी?
हा, मस्त एकदम औषधी भाजी.
हा का?
हां.
बरं बरं, बनवणार आहे का आता?
हा, बनवणार आहे ना.
मस्त बनव हा.
बनवते ओले.
चालेल चालेल, सांग मग बनवले हां मला.
ओके.
हां.
चला.
जा जा, चांगली बनव ग.
बनवते बनवते. आता मस्त भाजी धुवून घेतलेले, चला आता भाजी बनवूया. पुढे पुढे पुढे. चला आता घोळ भाजी बनवायची ना, तर त्यासाठी मी आता लसूण पण सोलून घेतलाय. लाटणं आहे, लाटणं चेचून घेते जरा. चला आता घोळ भाजी पण मस्त कापून घेते बारीक बारीक. तेल पण तापले, मोहरी टाकून घेते, जिरे टाकून घेते, लसूण टाकून घेते. लसूण चांगला परतून घ्यायचा. लसूण पण चांगला परतून घेतले. कांदा टाकून घेते, हिरवी मिरची पण टाकून घेते. चला आता मसाले टाकून घेते. लाल तिखट, थोडंसं घरचा मसाले ते टाकून घेते थोडासा, आणि हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घेते. चला आता घोळाची भाजी टाकून घेते. चला मस्त अशी घोळूची भाजी पण झाली. बघा तव्यावरच केलेली आहे मी. आहो.
काय रे?
झाली ना भाजी?
झाली का?
हां.
घोळाची भाजी ना?
हां, बघा बरं खाऊन कशी झाली सांगा.
छान झाली.
Thank you.
Welcome.
चला अशाच नवनवीन रानभाज्या बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका रानभाजीसह, तोपर्यंत बाय बाय.